नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. माणगाव ताम्हिणी घाटात दरड कोसळून भीषण अपघात. महाड शहराला रेल्वे जंक्शन मिळण्याच्या मागणीसाठी शहराध्यक्ष पराग वडके यांचं आमरण उपोषण. रत्नागिरीतील बुद्धिबळपटूंची राज्यस्तरावर धडक, आयुष रायकर, निधी मुळे यांची राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड. क्रांतीबा महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक प्रतिष्ठानतर्फे राज्यस्तरीय उपक्रम शिक्षकरत्न पुरस्काराने अनंत मोहिते सन्मानित. राज्यात 5 नोव्हेंबरपर्यंत पावसाचा अंदाज, मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव. सविस्तर वृत्त. माणगाव ताम्हिणी घाटात दरड कोसळून भीषण अपघात घडलाय. ताम्हिणी घाटातील कोंडीथर गावच्या हद्दीत एका कारवर दगड कोसळला आणि अपघात घडला. अपघातामध्ये एका महिलेचा डोक्यात दरडीमधून आलेली दगड कोसळून मृत्यू झालाय. अलिशान कारचे सनरूफ तोडून दगड आतमध्ये महिलेच्या डोक्यात आदळला. पुण्यावरून माणगावच्या दिशेकडे प्रवास करत असताना हा अपघात घडला. अपघातात मृत पावलेल्या महिलेचं नाव स्नेहल गुजराती असं असून वय 43 वर्ष आहे. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि औद्योगिक महाड शहराला रेल्वे जंक्शन मिळावं या मागणीसाठी 29 ऑक्टोबर 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषणाला सुरुवात झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शहराध्यक्ष पराग वडके यांच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. शासनानं या मागणीवर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. महाड हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड येथे स्थापन केली, त्याच महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवाच्या मूलभूत अधिकारासाठी चवदार तळे सत्याग्रह केला होता. महाडला रेल्वे जंक्शन मिळाल्यास शहराच्या पर्यटन, व्यापार आणि औद्योगिक विकासाला चालना मिळेल असा जनतेचा विश्वास आहे.
जवळच असलेल्या औद्योगिक वसाहतीत मालवाहतुकीचा खर्च आणि वेळ दोन्ही कमी होईल. तसेच मुंबईत शिक्षण किंवा नोकरीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवास सुलभ होईल. नागरिकांच्या मते दासगाव गोटे दरम्यान कोकण रेल्वेच्या पुलामुळे पावसाळ्यात सावित्री नदीच्या पाण्याचा निचरा थांबतो. परिणामी दरवर्षी महाडमध्ये पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे पुलाचं पुनर्वसन करून मुंबई गोवा महामार्गालगत रेल्वे मार्ग तयार करून महाड MIDC दरम्यान रेल्वे जंक्शन उभारावं अशी मागणी करण्यात येते. या रेल्वे जंक्शनमुळे महाड कायमचं पूरमुक्त होईल. तसेच शिक्षण, उद्योग, पर्यटन आणि व्यापारी क्षेत्रात मोठा विकास साधता येईल असा दावा उपोषणकर्त्यांनी केलाय. महाड, वीर, सापे, करंजाडी, विन्हेरे असा प्रस्तावित रेल्वे मार्ग साकारला गेला तर संपूर्ण पंचक्रोशीचा विकास होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. आता या अमरण उपोषणाकडे शासन कसं लक्ष देतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
महाड शहरावरती अत्याचार झालाय. कोकण रेल्वे हा विकासाची एक वाहिनी आहे, त्यापासून महाड शहराला वंचित ठेवण्याचं काम जाणीवपूर्वक काही लोकांनी केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाड शहर पाण्यात डुबलं पाहिजे असं कुभाड देखील त्या षडयंत्राचा भाग आहे. म्हणून कोकण रेल्वेचा बांध हा धरणासारखा त्या बाजूला सावित्री नदीवर टाकलेला आहे. त्यामुळे दरवर्षी पुरामध्ये आमचं महाड बुडतंय, त्याला कारणीभूत हे आहे. आणि मग कोकण रेल्वेच्या असून मिळणारा जो व्यापाऱ्याचा फायदा आहे, शैक्षणिक विकास आहे, औद्योगिक विकास आहे, त्यापासून आम्ही वंचित राहिलो. रेल्वेच्या पुलामुळे आम्हाला काय मिळालं महाडकरांना, तर फक्त पूर आणि नुकसान मिळालेलं आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं पाप आहे, कुभाड आहे. म्हणून करता रेल्वे प्रशासन, केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री आणि महाराष्ट्र सरकार याला हे लोक जबाबदार आहेत. सन्माननीय खासदार रायगडचे तटकरे साहेब यांना आम्ही 2 वेळा निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी कधीही रेल्वे महाडला यावी असा चकार शब्द देखील ह्या सभागृहामध्ये काढलेला जर मला दाखवला तर मी 1 करोडची पैन झारेल. हा तटकरे साहेबांचा जो महाड शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा त्यांनी बदलला पाहिजे. त्यांची आणि सन्माननीय गोगावलेंचं जे आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघतो की विदुष्ट आहे, त्या दोघांना माझा अपील आहे की तुम्ही ते पालकमंत्रीपद अर्ध अर्ध फाडून घ्या, पण आमच्या महाडच्या लोकांना ह्या रेल्वेपासून तुम्ही वंचित का ठेवलंय? तुम्ही दोघेही जबाबदार आहात.
त्यामध्ये खासदार म्हणून तुम्ही लोकसभेमध्ये आमची बाजू मांडली पाहिजे. तुमच्या रोह्यामध्ये रेल्वे तुम्ही गोल आकारात फिरवून नेली ना, मग महाडमध्ये पण त्या पद्धतीने तुम्ही आणा. जोपर्यंत तटकरे साहेब या ठिकाणी येऊन उपोषणकर्त्याला अस्वस्थ करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही.
आंदोलनाची माझी मुख्य भूमिका अशी आहे की हे जे महाड शहर आहे हे मुंबई गोवाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं शहर आहे. याच्या आमच्या इथे प्रसिद्ध राजधानी रायगड ही छत्रपती शिवरायांचे पदस्पर्शाने पावन झालेली राजधानी रायगड असू दे, त्याच्यानंतर जे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहण्यासाठी सत्याग्रह केला ते पवित्र चवदार तळे असू देत की अजून इथून जवळ असणारे महाबळेश्वर असं रम्य ठिकाण असू देत, तर हे असे इथे महाड शहराला आमच्या रेल्वे अत्यंत गरजेची असताना केवळ राजकीय द्वेषापोटी आमच्या इथून ही रेल्वे स्टेशन असताना सुद्धा ही बाहेरून वळवण्यात आलेली आहे. आणि माझा उपोषणाचा आज जो उद्देश आहे, ही रेल्वे पुन्हा आमच्या एकदा महाड शहरामध्ये येऊन आज जो आमचा महाडचा विकास खुंटलेला आहे, आज आमचे महाडचे आमचा जो मुख्य प्रवाह आहे जो देशाशी जोडलेला जाणारा त्याच्यापासून आम्ही वंचित आहोत. तर आमचा जो व्यापारी वर्ग आहे, आमची जी MIDC आहे, आमचे जे विद्यार्थी जे आहेत इथले, यांना या रेल्वेच्या सुविधांपासून वंचित राहिल्यामुळे अनेक गोष्टींना आम्हाला त्रासदायक होत असताना आज ही जी रेल्वे नसल्यामुळे आम्हाला जो त्रास सहन करावा लागत होता तर तो जनतेचा त्रास कमी करण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कासाठी, आणि ही आमच्या हक्काची आहे रेल्वे, कोकण रेल्वे, आणि ही आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही ते.
जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा, चेस असोसिएशन सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने साताऱ्यात नुकत्याच कोल्हापूर विभागस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. रत्नागिरीतील 2 बुद्धिबळपटूंनी या स्पर्धात चमकदार कामगिरी करत राज्यस्तरावर धडक मारली. 14 वर्षाखालील मुलांच्या स्पर्धेत पटवर्धन हायस्कूलमधील इयत्ता 6वीचा विद्यार्थी आयुष रायकर यानं 6 फेऱ्यांमध्ये 5 गुणांसह तृतीय क्रमांक प्राप्त केला. स्वतः बिगर मानांकित असलेल्या आयुषनं स्पर्धेत एकूण 5 फिडे मानांकित खेळाडूंचा पराभव केला. पहिल्यांदाच विभागीय स्पर्धेत सहभागी होत असून देखील आयुषनं राज्यस्तरावर धडक मारली. 17 वर्षाखालील वयोगटाच्या मुलींच्या स्पर्धेत रत्नागिरीतील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता 9वीत शिकणाऱ्या निधी मुळे हिने 6 फेऱ्यांमध्ये 4.5 गुणांसह तृतीय स्थान पटकावलं. निधीने संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहत 3 सामने जिंकले आणि 3 बरोबरीत सोडवले. 15वं मानांकन असलेल्या निधीनं स्वतःपेक्षा अधिक फिडे मानांकन असलेल्या अनेक खेळाडूंविरुद्ध चांगली लढत दिली. आयुष आणि निधी रत्नागिरी येथील बुद्धिबळ प्रशिक्षक चैतन्य भिडे यांच्या मॅजिक स्क्वेअर चेस अकॅडमीमध्ये बुद्धिबळाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेत आहेत. सातारा येथे 12 ते 14 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत दोघेही रत्नागिरी जिल्हा विभागाचे प्रतिनिधित्व करणार आहेत.
खेड तालुक्यातील रजवेल मराठी शाळेचे पदवीधर आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त अनंत सीताराम मोहिते यांना नुकताच क्रांतीबा महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक परिषद प्रतिष्ठान मानाचा राज्यस्तरीय उपक्रम शिक्षक रत्न नागरिक पुरस्कार रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल मोहितेंचं सर्वत्र अभिनंदन होतंय. अनंत मोहिते हे मोहिते काडवली खेड येथील असून प्राथमिक शिक्षण मराठी शाळेत तर माध्यमिक शिक्षण सह्याद्री शिक्षण संस्थेच्या आमडस हायस्कूल येथे झालंय. यानंतर MA B.Ed पर्यंत शिक्षण घेऊन 1998 रोजी शैक्षणिक क्षेत्रात शिक्षक म्हणून ते रुजू झाले. विद्यार्थ्यांना उत्तमोत्तम घडवण्याची कामगिरी ते बजावत आहेत. याचबरोबर शिक्षक संघटनेत देखील विविध पदे भूषवून शिक्षकांना न्याय देण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. पदवीधर शिक्षक संघटनेत सुमारे 2012 पासून 13 वर्ष खेड तालुकाध्यक्ष आणि जून 2025 पासून महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि केंद्रप्रमुख संघटना जिल्हा रत्नागिरी जिल्हाध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरीचा 2019 मध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना प्राप्त झालाय. याचबरोबर अनेक सामाजिक संस्थांनी अनंत मोहिते यांना विविध पुरस्कारांना सन्मानित केलंय. मोहिते यांनी शैक्षणिक क्षेत्रात आपलं नाव उंचावलंय. आता क्रांतीबा महात्मा ज्योतिबा फुले शिक्षक परिषद प्रतिष्ठानतर्फे मानाचा राष्ट्रीय उपक्रम शिक्षकरत्न नागरिक पुरस्कार त्यांना प्राप्त झालाय. गेल्या काही दिवसापासून राज्यावर पावसाचं संकट असून मान्सून जाऊन देखील सतत राज्यात पाऊस सुरू आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाला सुरुवात झाली. मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव राज्यात बघायला मिळतोय. आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये पावसानं थैमान घातलंय. राज्यात सध्या वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील हवामान बदलामुळे विदर्भासोबतच कोकण किनारपट्टीला अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे 2 दिवस कोकण किनारी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग आणि खवळलेल्या समुद्राच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण कोकण किनारपट्टीला दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 5 नोव्हेंबरपर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहून हलका ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार चक्रीवादळाचा फटका आणखी काही काळ राहणार आहे.
खेड शहर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची तातडीची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष सुरेश बारक्या शेठ बने साहेब, महिला जिल्हाध्यक्ष दीपिकाताई कोतवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खेड शहर अध्यक्ष प्रणव म्हापुसकर आणि उपाध्यक्ष विराज शेठ जैन यांच्या सहकार्याने संपन्न झाली. खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक होणार असल्याने शहरातील ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. येत्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं मार्गदर्शन अध्यक्षांनी केलं. ही मीटिंग खेड शहरातील समर्थ नगर येथे घेण्यात आली. यावेळी खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, संगमेश्वर तालुका अध्यक्ष बाबाशेठ साळवी, खेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष मधुसूदन पाटणे, शहर मार्गदर्शक शिरीष पाटणे, रमेश पाटणे, सुरेखा पाटणे, अभिजित मुंडेकर, जिल्हा सरचिटणीस गीता घाणेकर, ज्येष्ठ खेड शहर मार्गदर्शक फजलभाई मणियार, मंगेश भागवत, उपतालुका अध्यक्ष कल्पेश जाधव, अनंत कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी खेड शहरातील महाडनाका परिसरातील ज्येष्ठ पदाधिकारी मोहसिन मुल्ला, शस्म सुर्वे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. चिपळूण दौऱ्यावर आलेल्या माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्यासह सौ नीलम राणे यांनी चिपळूण येथील परशुराम देवस्थानचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचं श्री परशुरामाची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी परशुराम देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जीवन रेळेकर, विश्वस्त प्रशांत पटवर्धन, अभय सहस्त्रबुद्धे, सौ गौरी रेळेकर, अरविंद भागवत, देवस्थानचे व्यवस्थापक शंकर कानडे उपस्थित होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकींच्या संभाव्य उमेदवारांबाबत चाचपणी करण्यासाठी द. ग. तटकरे हॉल येथे खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. सदर मीटिंगला जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाबाजीराव जाधव, राष्ट्रवादीचे नेते अजयजी बिरवटकर, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद भोसले, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील सावर्डेकर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका अध्यक्ष संजय जाधव, महिला तालुका अध्यक्ष नम्रता भोसले, आत्माराम कदम, खेड शहर अध्यक्ष अनिल सदरे आणि महिला शहर अध्यक्ष जयमाला पाटणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
भरणे येथील समाजसेवक बाबाराम पवार यांचे पुत्र अमित बाबाराम पवार यांच्या Amit Motors two wheeler spare part या नवीन व्यवसायाचा उद्घाटन सोहळा शिवसेना उपनेते माजी आमदार संजयराव कदम यांच्या शुभ हस्ते नुकताच पार पडला. या प्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, उद्योजक सुनील साळुंके, सुशेरी देवसडे ग्रामपंचायत माजी सरपंच सुभाष सावंत, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, प्रणय ननावरे, सुकिवली ग्रामपंचायत सरपंच विनायक निकम, मंदार हळदे, राजरत्न तांबे, संजय पवार, ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे, उत्तम मोरे, महेंद्र पवार, किरण जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी पुन्हा एकदा CCTV surveillance यंत्रणा कार्यान्वित करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. या यंत्रणेची उभारणी दुबईतील उद्योजक आणि JMBR उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बशीर हजवानी यांच्या सहकार्यानं करण्यात आली होती. हजवानी यांनी खेड पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक विवेक अहिर यांनी त्यांचं स्वागत केलं. हजवानी यांनी शहरातील CCTV यंत्रणा पुन्हा कार्यान्वित करण्याबाबत पोलिसांसोबत चर्चा केली. तसेच त्यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत महिला पोलिसांना विशेष भाऊबीज भेट दिली. खेड शहरातील गुन्हेगारी नियंत्रित ठेवण्यासाठी CCTV यंत्रणेचा पुन्हा प्रारंभ महत्त्वाचा ठरणार आहे. या प्रणालीमुळे अल्प कर्मचारी संख्येतही पोलिसांची करडी नजर शहरातील प्रमुख भागांवर राहू शकेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तळा आणि श्रीवर्धन मुंबई कमिटी बैठक पार पडली. या बैठकीच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता पक्ष संघटना अधिक मजबूत आणि संघटित कशी करता येईल यावर सखोल चर्चा करण्यात आली. यासोबतच मतदारसंघातील प्रलंबित कामे, नवीन योजना आणि नागरिकांच्या गरजा यांचा आढावा घेऊन यावर देखील सविस्तर चर्चा झाली. उपस्थित सहकाऱ्यांनी आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांच्या सूचना मांडल्या. यावेळी दर्शन विचारे, संदेश काते, विश्वनाथ खांडेकर, सुभाष सवळकर, कल्पेश सांगले, सुनील जाधव, जितेंद्र विचारे, राम चाळके, अविनाश काते यांच्यासह इतर सहकारी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.